नमस्कार माझ्या यूट्यूबवरील मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत तोतापुरी आंब्याचे झटपट लोणचे म्हणजे इन्स्टंट लोणचे. हा आंबा जो होता तो थोडासा म्हणजे पिकत आलेला होता, म्हणजे हे लोणचे जे आहे ते आपण दररोज खायचे आहे. ओके, त्यासाठी मी घेतलेले होते हे बडीशेप घेतलेली आहे, मोहरी घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहे आणि हे आपली मेथी दाणे आहेत. एक राहिलेला आहे पदार्थ, सॉरी गरम मसाला, याच्यामध्ये धणे, तर थोडेसे मी धणे देखील याच्यामध्ये घेते. हे जे आहे ते आले आहे, आले मी बारीक टेचून घेतलेले आहे आणि लसूण देखील घेतलेला आहे त्याच्यामध्ये टेचूनच. त्यानंतर मी आता इथे पॅन गरम करायला ठेवलेला होता आणि हे जे आपण सगळे गरम मसाले जे घेतलेले होते म्हणजे मोहरी वगैरे, राई, बडीशेप यांना हलकेसच आपण काय करणार आहोत, गरम करून घेणार आहोत आणि याची पावडर करणार आहोत. आता धने टाकलेले नाहीयेत कारण का धन्यांची ऑलरेडी पावडर होती माझ्याकडे, मग तीच मी याच्यामध्ये टाकणार आहे. नंतर जास्त आपल्याला भाजायचं नाही, थोडंसंच त्याच्यामधील मॉइश्चर जे आहे ते निघून जाण्यासाठी आपण त्याला हलकेच गरम करणार आहोत, जास्त गरम करायचे नाही. शिवाय मी इकडे पॅनमध्ये तेल चार चमचा तेल टाकलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये नंतर ते गरम झाले की मी मग आले आणि लसूण यामध्ये टाकणार आहे. बघा, मंदच आचेवरती मी या लसणाच्या पाकळ्या हे करून घेते, कारण का फास्ट गॅस करायचा नाही आपल्याला, जेणेकरून लसणाच्या पाकळ्या जळून जातील. आपल्याला कमी गॅसवरतीच हे काय करून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. बघा, आणि मग याच्यामध्ये मी आता ह्या ज्या आपल्या कैरीच्या फोड्या आहेत त्या टाकत आहे मी याच्यामध्ये. यांना देखील मी काय करून घेणार आहे, चांगल्या तेलावरती फ्राय करून घेणार आहे. हा हिंग आहे, त्याला मी बारीक वाटून घेते आणि मग तो फोडणीमध्ये टाकते. बघा, छान अशी मी पावडर केलेली आहे आणि हा हिंग मी आता तेलामध्ये टाकणार आहे. थोडीशी मध्ये जागा केली मी. हा बघा, चांगला हिंग चांगला इथे तेलामध्ये गरम होतोय, जेणेकरून आपलं हे झटपट लोणचं जे आहे ते खूप खायला छान लागेल. आता हे थोडं थंड झालेलं आहे.
तर याची मी आता पावडर करून घेते, परंतु एकदम बारीक करायचं नाही आपल्याला, त्याला जाडसरच आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघा, मी हे ग्राइंड करून घेतलेलं आहे असं. धना पा म्हणजे धणे आपण भाजून नव्हते घेतले, पावडर आहे बघा ही, म्हणून मी जरा तेलातच ती गरम करते. आता आपण याच्यामध्ये हा जो मसाला केलेला होता तो टाकणार आहोत. मीठ टाकते मी. आणि मिर्च पावडर टाकते. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्याप्रमाणे टाका, दोन चमचे तीन चमचे. आणि आपलं चटपटीत लोणचं झालेलं आहे रेडी. जराशे दोन तीन मिनिटं हे मसाले देखील जरा या कैरीमध्ये चांगले मुरू देत म्हणून परतून घेते जराशी. दोन तीन मिनिटं मुरण्यासाठी जरा मी एक दोनच मिनिटं, दोन मिनिटं झालेले आहेत. छान मस्तच सुगंध येत आहे आणि खायला देखील टेस्टीच लागते हे. झटपट तुम्ही आता खाऊ शकता, दररोज खाऊ शकता. इन्स्टंट लोणचे हे थंड झाल्यानंतर तुम्ही बरणीमध्ये भरून ठेवा आणि दररोज खा. आणि माझी ही रेसिपी म्हणजे लोणच्याची रेसिपी कशी वाटली हे नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.